बालाजी इव्हेंट आयोजित शहापूर फेस्टिवलला गवी खाडे विद्यालय येथील मैदानावर एकोणावीस जानेवारी सायंकाळी पाच वाजेपासून शुभारंभ. सलग तीन दिवस असणाऱ्या शहापूर फेस्टिवलमध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचेल. उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली सुरुवात. पहिल्याच दिवशी महाराष्ट्रातील फेमस नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमाने शहापूर फेस्टिवलमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. बालाजी इव्हेंट आयोजित शहापूर फेस्टिवल एकोणावीस, वीस, एकवीस जानेवारी रोजी साजरा होत आहे. फेस्टिवलमध्ये गौतमी पाटील यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी चाहत्यांची प्रचंड गर्दी झाली होती. या फेस्टिवलमध्ये अनेक प्रकारचे स्टॉल देखील लावण्यात आले आहेत. बालाजी इव्हेंटच्या माध्यमातून शहापूर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे.
काय महाराष्ट्रामध्ये असं गाव नाही तिथं सबसे कातील गौतमी पाटील यांचं नाव नाही. इथं जोरदार सर्वांच्या टाळ्या झाला पाहिजे. सगळ्यांना टॅक्स लागला, टाळ्याला टॅक्स लागला नाही. सर्व महिलांनी बसून घ्यायचं आहे. आणि खास तुमच्या उपस्थितीमध्ये आज श्री बालाजी इव्हेंट शहापूर आयोजित शहापूर फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.